श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, नेहमी आनंदी राहण्यासाठी काय करायला हवे? आनंद हा आपल्याला कोणी देऊ शकत नाही, तो आपण स्वतः आपल्या मनामध्ये निर्माण करावा लागत असतो. आनंद समाधान हे पैसे देऊन विकत घेता येतील तसं नाही. समोरचा येऊन आपल्याला आनंदी करेल हे शक्यच नाही. तर आनंदी होणे ही आपली स्वतःची कृती असणे गरजेचे आहे. लहान लहान गोष्टींमध्ये आनंद मानण्याची सवय असायला हवी. त्रास काय सगळ्यांनाच होत असतो. आयुष्य म्हटलं की भरपूर आव्हानं, समस्या, वेगवेगळ्या प्रकारचे लोक भेटणारच, पण त्यांना सामोरे जाऊन आपण नेहमी आनंदीच राहिलं पाहिजे. नेहमी टेन्शन, मानसिक त्रास मनामध्ये घेऊन, उदासीनता घेऊन जगण्यामध्ये काहीच अर्थ नाही. मग तो त्रास घेऊन किंवा आनंदी राहून मग त्रास का करून घ्यायचा? आनंदी करायचं नाही. एखाद्या अडचणीची तुम्ही काळजी करून सतत त्रास करून घेतला, स्वतः काळजी केली तर तो प्रश्न तुमचा सुटणार आहे का? तर नाही. म्हणून मी असं म्हणेल की जीवनामध्ये माणसाने कोणतीही कशीही वेळ असली तरी स्वतःला आनंदीच ठेवले पाहिजे. तर अशा गोष्टी कोणत्या आहेत ज्या आपण केल्या तर आपण नेहमी आनंदी राहू शकतो, तेच आपण या संदेशाद्वारे पाहणार आहोत. त्यामुळे हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करा. सर्वात प्रथम जी गोष्ट आपल्याला करायची आहे ती म्हणजे अतिविचार करणे. समस्या, अडचणी, वाईट लोक किंवा त्रास देणारे लोक प्रत्येकाच्या आयुष्यात येणारच. अशा लोकांमुळेच आपल्याला अतिविचार करण्याची सवय लागत असते. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, आपण ज्या लोकांमुळे त्रास करून घेत असतो त्यांना काहीच त्याचा फरक पडत नाही. नुकसान तर फक्त आपलेच होत आहे, आपल्या आरोग्याचे होत आहे, आपल्या मनाचे खच्चीकरण होत आहे, आपले मन उदास होत आहे, आपल्याला मानसिक आजार होत आहे. त्यामुळे आपल्याला आनंद कधीच कोणत्याच गोष्टीत दिसत नाही आणि आपल्याला ते जाणूनच आपण घेत नाही. स्वतःच आपण त्रास करून घेत असतो, स्वतःच आपण वाईट विचार करत बसत असतो. आनंद म्हणजे काय हे सुद्धा आपल्याला कळत नाही. त्यामुळे पहिल्यांदा आनंदी राहायचं असेल तर ओव्हर थिंकिंग करणं थांबवा, अतिविचार करणं थांबवा. पण चांगले विचार करायचे, आपल्या भविष्यातील चांगले विचार मनामध्ये आणायचे. वर्तमान चांगले विचार कसेच घडता घडवता येईल ते आपण आचरणात आणायचे. नेहमी पॉझिटिव्ह बोलायचं आणि आनंदी राहायचं. जो आपल्याला त्रास देतो, दुःख देतो, त्याला सुद्धा आश्चर्य वाटायला पाहिजे की अरे हा एवढा आनंदी कसं काय राहू शकतो. त्यामुळे आनंदी राहा, समाधानी राहा. जे घडून गेलं त्याचा जास्त विचार करू नका. एकदा एक साधू आपल्या शिष्याला घेऊन नदीकाठी बसले होते. तो शिष्य अतिशय काळजी चिंतेत होता हे त्याच्या चेहऱ्यावरून कळत होते. त्यावेळेला साधू म्हणतात शिष्याला की तू इतका चिंतेत काळजीत का आहेस? तुझा चेहरा इतका उदास का दिसत आहे?
त्यावेळेला शिष्य म्हणाला, गुरुजी, माझ्या भूतकाळात घडून गेलेल्या गोष्टी सतत मला आठवतात आणि त्या गोष्टींना मी विसरू शकत नाही. त्या गोष्टींमुळे मला अतिशय त्रास होत आहे. मला सारखे असे वाटते की ती वेळ पर-, परत आली तर मी सर्व काही व्यवस्थित करू शकतो. ती वेळ परत मी आणू शकत नाही याची मला खंत आहे आणि याच विचाराने मी सतत काळजीत असतो. त्यावेळी साधू एक दगड उचलतात आणि हळूच त्या नदीत टाकतात. टाकल्यानंतर ते पाणी हलकेसे हालचाल करून शांत होते, पण तो दगड तळाला जाऊन बसतो. त्यावेळेला साधू त्या शिष्याला म्हणतात, जा नदीच्या तळाशी जाऊन तो बसलेला दगड घेऊन ये. त्यावेळेला तो शिष्य म्हणतो, गुरुजी, हे कसं काय शक्य आहे? मी नदीच्या तळाशी गेलेला दगड कसा काय परत आणू? त्यावेळेस साधू म्हणतात, मी तुला हेच समजावण्याचा प्रयत्न करत आहे की गेलेली वेळ परत आप-, आपण इच्छा असली तरी आणू शकत नाही. हे आपण मान्य केलेच पाहिजे. घडून गेलेल्या गोष्टीचा विचार करणारा व्यक्ती आयुष्यात कधीच सुखी, समाधानी, आनंदी राहू शकत नाही. त्यामुळे जे होणार असतं ते होतच आणि जे झालं ते विसरायचं आणि पुढे चालत राहायचं. त्याच गोष्टींना सतत विचार करून फक्त अपयशाच्या मार्गावर आपण जात असतो. आपल्या आयुष्यामध्ये कधीही आनंद, समाधान निर्माण होणार नाही. फक्त ज्या चुका आपल्या हातून भूतकाळात घडलेल्या आहेत त्या चुकांमधून बोध घ्यायला घे हे विसरायचं. बोध घ्यायचा आपण त्या चुकांमधून. त्या चुका आपण परत करणार नाहीत. त्या चुकांना परत आपल्या आयुष्यात स्थान द्यायचं नाही. ही एकच गोष्ट लक्षात ठेवायची आणि झाल्या गेल्या गोष्टी विसरायचं. आयुष्याला नवीन सुरुवात करायची. नेहमी सकारात्मक विचार करून वर्तमान जगायचं. वर्तमान काळात कष्ट, मेहनत, कर्म प्रामाणिकपणे ठेवले तर मग तुम्हाला भविष्याची देखील चिंता राहणार नाही. तुमच्या या गोष्टी जर परफेक्ट असतील तर तुमचं भविष्यकाळ हे उत्तमच असणार हे नक्की. कारण भगवंत म्हणत असतात की बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असा स्वामी नामाचा कमेंट बॉक्समध्ये जयघोष करायला विसरू नका आणि हा संदेश आपल्या अति काळजी करणाऱ्या नातेवाईकांना, मित्रपरिवाराला शेअर करा. कधीही लोकांकडून तुम्ही जास्त अपेक्षा ठेवू नका. जास्त प्रमाणात आपल्या दुःखाचे, टेन्शनचे, मानसिक त्रासाचे कारण ती म्हणजे समोरच्या व्यक्तीकडून जास्त प्रमाणात केलेल्या अपेक्षा होय. त्यामुळे मला असे वाटते की आपल्या आयुष्यात आपण आनंदी राहावे वाटत असेल तर समोरच्या व्यक्तीकडून झिरो अपेक्षा ठेवल्या पाहिजेत. जिथे अपेक्षा आहेत तिथे मन दुखवणे आहे हे नक्की. आपल्याला वाटत असते की समोरचा व्यक्ती आपल्याला मान सन्मान देईल, आपल्या मनाप्रमाणे वागेल, आपल्या सर्व गोष्टी त्याला पटतील. अशा अनेक अपेक्षामुळे आपल्याला त्रास होत असतो. समोरची व्यक्ती आपल्या इशाऱ्यावर काय नाचत नाही, आपल्या मनासारखे घडत नाही आणि मग तिथे आपल्याला त्रास होतो. समोरच्या व्यक्तीला आपण आपल्या मनानुसार वागायला भाग पाडू शकत नाही, तर आपण स्वतः आपल्या मर्जीचे मालक असतो, समोरचा नाही. त्यामुळे समोरच्याकडून अपेक्षा ठेवणे चुकीचे. आपले वागणे फुलाप्रमाणे पाहिजे. ज्याप्रमाणे एक सुगंधित फूल स्वतः काट्यातून उमलते आणि दुसऱ्याला सुगंध देते, त्याचप्रमाणे आपण स्वतःकडून अपेक्षा ठेवाव्यात, दुसऱ्याकडून नाही.
ना आपल्या समोरच्या व्यक्तीला आपल्या म्हणण्याप्रमाणे वागवा वागायला लावावे, ना आपण समोरच्या व्यक्तीच्या म्हणण्याप्रमाणे वागावे. त्याला त्याच्या मर्जीने वागू द्या, आपण आपल्या मर्जीने वागायचे. आपल्या आयुष्याची चावी समोरच्या व्यक्तीच्या हाती द्यायची नाही. त्याने आपल्याला जसे सांगेल तसे आपण वागायचे नाही आणि आपणही दुसऱ्यांकडून कोणतीच अपेक्षा करायची नाही. काही लोकांच्या आपल्या दैनंदिन जीवनाबद्दल अवाढव्य अपेक्षा असतात, त्या म्हणजे पैसा, बंगला, गाडी किंवा जास्त संपत्तीची हाव करणे. तर एक आपण अशा जास्तीची अपेक्षा ठेवून आपण स्वतःचे आयुष्य बर्बाद करत असतो. त्यामुळे अशा अपेक्षा ठेवू नका. पैसा, बंगला, गाडी, अतिप्रमाणात संपत्ती असलेले लोक आनंदी असतात असं नाही, तर हा गैरसमज आहे. ज्यांच्याकडे खूप जास्त पैसा आहे, ज्यांना सर्व सुख सुविधा मनाप्रमाणे सगळं आहे, ते देखील रात्री शांत झोपू शकत नाही. त्यांना देखील बरेच आयुष्यात त्यांच्या टेन्शन आहेत. त्यामुळे आपण आपली जशी परिस्थिती आहे तशी स्वीकारून नेहमी आनंदी राहिले पाहिजे. ना परिस्थितीकडून ना माणसाकडून कोणतीच जास्तीची अपेक्षा ठेवू नये. काय वाटतं तुम्हाला? सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. भगवंत म्हणतात, बाळा, ज्या गोष्टी तुम्ही बदलू शकत नाही त्यासाठी स्वतःला त्रास करून घेऊ नका. ज्या गोष्टी तुम्ही बदलू शकत नाही त्या गोष्टींसाठी तो स्वतःची बुद्धी आणि ताकद दोन्ही वाया घालवू नका. त्या गोष्टी माझ्यावरती सोपवून द्या. तुम्ही ज्या गोष्टी केल्याने तुमचा फायदा होईल त्या गोष्टी तुम्ही करा. त्यामुळे तुम्ही सर्व काही माझ्यावरती सोपवून द्या. तुमचे आयुष्य आता भरभराटीला लागणार आहे, कारण आता तुमच्या आयुष्यात आनंदाची गोड बातमी येणार आहे. विश्वास जर असेल तर हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. मानसिक त्रास तुम्ही करून घेऊ नका, कारण हे आयुष्य खूप अनमोल आहे. ते आनंदाने भरभरून जगा. ज्यांनी तुम्हाला त्रास दिला आहे पश्चाताप ते करतील. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.